पुढील बातमी आहे निमगाव येथील सांडपाणी प्रक्रियेची. हल्ली सगळीकडील नदीपात्र सांडपाण्यामुळे खराब होऊ लागली आहेत. मात्र यावर मोठ्या शहरातील नगरपालिका, महानगरपालिका प्रशासनालाही लाजवेल असं काम पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात घडलंय. निमगाव ग्रामपंचायतीद्वारे गावातील सांडपाणी बंदिस्त वाहिनीद्वारे STP प्लांटमधून स्वच्छ करून नदीमध्ये सोडलं जातंय. त्यामुळे नदी प्रदूषित होत नाही. पाहुयात आपला आवाजचे संपादक रायचंद शिंदे यांचा हा ग्राउंड रिपोर्ट. शहरातून वाहणाऱ्या नदीमध्ये कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करता सांडपाणी सोडल्यामुळे नदीचं पाणी प्रदूषित होतं. त्याचा वाईट परिणाम नदीवर अवलंबून असलेल्या शेतीवर आणि नागरिकांच्या आरोग्यावर होतो. मात्र महानगरपालिका अशा प्रकल्पाचा गांभीर्याने विचार करताना दिसत नाहीये. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील निमगाव ग्रामपंचायतीद्वारे सांडपाण्यावर स्टॅबिलायझर प्लांटद्वारे प्रक्रिया करून ते नदीत सोडलं जातं. निमगाव खंडोबा हे सुमारे 5000 लोकवस्तीचं गाव. या गावात मागील कालखंडात ग्रामपंचायतीने गावठाणातील सांडपाणी बंदिस्त गटारांमार्फत नदीत सोडलं होतं. परंतु सांडपाणी नदीपात्रातील पाणी दूषित करत असल्याने ग्रामपंचायत सदस्यांनी 14व्या वित्त आयोगामार्फत 1,55,000 रुपये मंजूर करून घेऊन पाणी पुरवठा विभागाच्या मार्गदर्शनाखाली एक स्टॅबिलायझर प्लांट तयार करून घेतला. पाईपलाईनद्वारे संपूर्ण गावाचं सांडपाणी एकत्र करून स्टॅबिलायझर प्लांटमध्ये एकत्र करण्याची यंत्रणा राबवली. या यंत्रणेत वाळू, कोळसा, विटांचे तुकडे टाकून सांडपाणी फिल्टर करून नदीत सोडण्यात येते. या प्लांटमुळे निमगावमधील सांडपाणी हे प्रक्रिया होऊनच नदीपात्रात जाऊन नदीचं संभाव्य प्रदूषण टाळणार आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात अशा प्रकारचा पहिलाच प्रकल्प असल्याचा दावा ग्रामपंचायतीने केला आहे. नदीपात्रातील जिल्ह्यातील सर्व गावांनी अशा प्रकल्पाची उभारणी करून प्रक्रिया करून सांडपाणी नदीत सोडावं. नद्यांचं प्रदूषण टाळणं ही काळाची गरज आहे. विकास कामे करताना प्रथम सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याच्या कामास प्राधान्य द्यावं असं मत ग्रामस्थ व्यक्त करताना दिसत आहेत.
24 ऑगस्ट 2015 रोजी ग्रामपंचायतचा कारभार हातामध्ये घेतल्यानंतर गावामध्ये विविध विकास कामं आपल्या माध्यमातून ह्या कालखंडामध्ये झाली पाहिजेत, यासाठी आम्ही आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ विविध विषयावरती चर्चा करत असतो. विविध प्रकारचे फंड आम्ही गेल्या 1.75 वर्षामध्ये निमगावच्या परिसरामध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ते करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांचं आरोग्य, आरोग्याच्या दृष्टीने आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे म्हणून आमच्या मागच्या ग्रामपंचायतीच्या कालखंडामध्ये गावाचं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी नदीवरती सोडून गटर लाईन करून ते नदीमध्ये सोडण्याचा प्रयत्न केला होता, त्यांनी प्रयत्न केला होता. पण तो करत असताना आम्ही नदीचं सुशोभीकरण करत असताना आमची ही गोष्ट आमच्या लक्षात आली की आपलं हे सर्व सांडपाणी नदीमध्ये जाते आणि त्याच्याप्रमाणे आजूबाजूच्या गावाचं सुद्धा आरोग्य त्या ठिकाणी खराब होते. ते खराब होतं आमच्या मासिक मीटिंगमध्ये त्या संदर्भात आम्ही 2-3 वेळा चर्चा केली, ग्रामसभेमध्ये चर्चा केली आणि योगायोगाने 14 वित्त आयोगाचे पैसे आम्हाला ग्रामपंचायत आले होते. त्याच्यावरती त्यांनी सांडपाणी ह्याच्यावरती खर्च करण्यासाठी जास्त त्यांनी आम्हाला प्राधान्य देण्यास सांगितले होते, म्हणून आम्ही त्याच्यावरती चर्चा केली. आमच्या मासिक मीटिंगमध्ये 2-3 वेळा हा विषय घेतला आणि ह्या सांडपाण्यावरती आपल्याला कोणत्या प्रकारची प्रक्रिया करता येईल त्या संदर्भात चर्चा केली. ते करत असताना आम्ही आपल्या विभागाचे पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी मॅडम खरात मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी अशा प्रकार स्टॅबिलायझर प्लॅन्ट बसून स्वच्छ पाणी खाली सोडू शकतो ह्या प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन केलं. मग त्याप्रमाणे आम्ही हे केल्यानंतर आमच्या ही गोष्ट लक्षात आली की बाबा याचा किती खर्च होऊ शकतो. आम्हाला वाटलं याचं खूप मोठं बजेट जाईल, परंतु साधारणतः 1,55,000 रुपयामध्ये आमचा हा प्लॅन आपण ह्या ठिकाणी तयार केलेला आहे. तो तयार करत असताना त्यांनी आम्हाला काही गाईडलाईन्स दिले होते. आपण हा खड्डा 5.6 मीटर इंटू 4.67 मीटर ह्या ठिकाणी आपण तयार केला. त्याच्यामध्ये खाली प्रथमचा डबराचा थर त्या ठिकाणी टाकला, त्याच्यानंतर विटाचा थर त्या ठिकाणी टाकला, त्यानंतर सिंगल वाळू टाकली, त्यानंतर कोळसा टाकला आणि परत एकदा वाळू टाकली. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ते पाणी स्वच्छ पद्धतीने खाली या ठिकाणी जात आहे. हे करत असताना आम्हाला 1,55,000 रुपये खर्च आला. हे करत असताना आजूबाजूच्या परिसरामध्ये आळंदी नगर परिषद असू द्या, चाकण असू द्या, राजगुरुनगर असू द्या, ह्या ठिकाणचं सांडपाणी नदीमध्ये सोडल्यानंतर त्याच्या लोकांच्या आरोग्यावरती खूप परिणाम होतो. हे आम्ही स्वतः डोळ्याने बघत असतो, बघितलेलं आहे. म्हणून भविष्यकाळामध्ये सुद्धा ह्या सर्व नगर परिषद असू द्या, आजूबाजूच्या ग्रामपंचायती असू द्या, यांनी अशा प्रकारचा प्रोजेक्ट राबवून आपल्या भागातील लोकांचं आरोग्य कसं सुधारता येईल ह्या मी आपल्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायत सरपंच असतील, नगरपरिषद सदस्य असतील यांना आवाहन करतो की आपण सुद्धा आपल्या भागामध्ये अशा प्रकारचा प्लॅन्ट उभारून लोकांचं आरोग्य सुधारेल याचा प्रयत्न करावा.
ओपन गटार लाईन्स होत्या, पण आता ह्या ग्रामपंचायतनी, नवीन जी ग्रामपंचायत आली त्या ग्रामपंचायतनी काय केलंय, बंदिस्त गटार लाईन केले आणि त्याच्यामुळं जो त्या ओपन जे गटार लाईन होती त्याच्यावर जे मच्छर फिरत होते ते मच्छर फिरणं बंद झाले आणि वास जो येत होता तो घाण तो खूप म्हणजे खूप प्रमाणात म्हणजे बंद झालाय. आणि जे मच्छर लहान मुलांना चावून त्रास होत होता, ताप येत होता, तर त्याचंही प्रमाण कमी झालंय. आणि सांडपाणी व्यवस्थित म्हणजे रस्त्यांवर कुठं दिसत नाहीये, फिरत नाहीये. ते बंदिस्त असल्यामुळे डायरेक्ट ड्रेनेज लाईनमधून आम्ही पाणी स्वच्छ करून डायरेक्ट नदीमध्ये आम्ही ते सोडलेलं आहे. त्याच्यामुळं व्यवस्थित म्हणजे आता जे लहान मुलांचं आजार पडण्याचं प्रमाण आहे ते कमी झालंय, आम्हाला असं वाटतं. ह्या प्रकल्पामुळं आम्हाला असं वाटतंय.
या खंडेराय महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या ग्रामपंचायत श्री क्षेत्र निमगाव खंडोबा या गावात या 5000 लोकसंख्येची ही गाव वस्ती या ठिकाणी काम करत असताना आज गावातच नाही तर उभ्या देशात हा भेडसावणारा जो प्रश्न आहे हा सांडपाण्याचा. सर्वांना सांगायचं झालं तर हा प्रश्न अतिशय पुढील कालखंडात आरोग्यासाठी खूप हानिकारक असणार आहे. परंतु आज महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून काम करायचं झालं, महाराष्ट्र शासन किंवा जे देशाचं शासन आहे वारंवार सांगत असतं की हागणदारी गाव मुक्त झालं पाहिजे. परंतु हागणदारी मुक्त गाव होत असताना त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गाव सारख्या ठिकाणी हा फार महत्त्वाचा आहे. शहरी भागात गाव पाण्याचा प्रश्न हा अतिशय सहजरित्या त्या ठिकाणी उपलब्ध होत असतो, परंतु गावाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी उपलब्ध होणं हे फार कमी गावात ते शक्य आहे. परंतु आम्ही गाव हे हागणदारी मुक्त केलंच आहे, परंतु गाव हागणदारी मुक्त करत असताना पुढील जो प्रश्न होता तो सांडपाण्याचा, आणि हा संपूर्ण सांडपाणी अतिशय या श्री क्षेत्र निमगाव खंडोबाच्या शेजारून येणारी जी भीमा नदी आहे या भीमा नदीत संपूर्ण हे सांडपाणी त्या ठिकाणी आमच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी जात होतं आणि आजूबाजूच्या गावालाही या पाण्याचा प्रश्न अतिशय भयानक आणि अतिशय खराबरित्या त्या ठिकाणी सोडल्यामुळं आरोग्यासाठी हानिकारक होत होता. आमच्या सरपंच असतील, आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, यांच्या माध्यमातून आम्ही 3 ते 4 मासिक मीटिंगमध्ये हा प्रश्न घेऊन हे सांडपाणी चांगल्या रीतीनं कसं त्या ठिकाणी नदीत सोडता येईल आणि परत ते सोडलेलं पाणी आपल्या शेजारीच असलेल्या या सुशोभीकरण जे गार्डन केलेलं आहे विष्णू मंदिराच्या ठिकाणी, त्या ठिकाणी परत ते पाणी कसं आपल्याला रियूज करता येईल याचा आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा शोषखड्डा जो सांडपाण्याचा आम्ही तयार केलेला आहे या शोषखड्ड्याच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर एकच आवाहन करू इच्छितो की आजूबाजूची जी गावं असतील, शेजारील जे गावं असतील, नदीकाठली जी गावं असतील विशेषतः या गावांच्या माध्यमातून या सर्व गावांनी या सांडपाण्याचा प्रकल्पाचा एक चांगला आदर्श आपल्यासमोर घ्यावा आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी काही ना काही कुठल्या कुठल्या माध्यमातून फंड उपलब्ध करून हा सांडपाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा अशी आपणाला समोर आवाहन करतो.